गणेश विसर्जन व ईद ए मिलाद एकत्र आल्याने सर्व प्रशासनाच्या विनंतीस मान देऊन मुस्लिम समाजाने ईद ए मिलादचा जुलूस दिनांक 19 सप्टेंबर रोजी आयोजित केला. परंतु महाराष्ट्र शासनाच्या शुक्रवार दिनांक 23 सप्टेंबर असाधारण क्रमांक 95 सामान्य प्रशासन विभाग यांच्या अधिसूचनेनुसार ईद ए मिलादची सुट्टी दिनांक 18 सप्टेंबर रोजी जाहीर करण्यात आली आहे. मुंबई सोडून महाराष्ट्रात कोठेही दिनांक 18 सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद साजरी करण्यात येणार नाही. सांगली जिल्ह्यामध्ये प्रशासन यांच्या विनंतीस मान देऊन दिनांक 19 सप्टेंबर रोजी जुलूस आयोजित करण्यात आला. या जुलूसमध्ये शालेय विद्यार्थी यांचा सहभाग मोठा असतो, त्यामुळे सांगली जिल्ह्यात 19 सप्टेंबरला सुट्टी जाहीर करण्यात यावी अशी मागणी जुलूस कमिटीच्या वतीने करण्यात आली. यावेळी असगर शरीक मसलत, शकील पिरजादे, मुस्तफा बुजुर्ग, मेहबूब मणेर, जहीर मुजावर, तन्वीर बागवान, कामल बागवान उपस्थित होते.
आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे पैगंबर जयंतीनिमित्त जे शासनानं 16 तारखेला सुट्टी जी जाहीर केली होती, ती 16ऐवजी आम्ही प्रशासनाचा सन्मान मान राखून जे 19 तारखेला मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे जे मिरवणूक काढण्यात येणार आहे, त्याच दिवशी 19 तारखेलाच जिल्हाधिकारी साहेबांनी सुट्टी जाहीर करावी या मागणीसाठी या ठिकाणी आलो होतो. जसं मुस्लिम समाजाने एक पाऊल मागे येऊन मिरवणूक जे पुढे ढकललेली आहे, त्याच पद्धतीनं प्रशासनासुद्धा सहकार्याची भूमिका घेऊन 19 तारखेलाच या ठिकाणी जिल्हास्तरीय सुट्टी जाहीर करावी. कारण जुलूसमध्ये विद्यार्थी हे शाळेचे मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळं त्यांना येण्यासाठी आवश्यक असतं आहे. त्यामुळं शासनानं 19 तारखेलाच ईद मिलादची सुट्टी जाहीर करावी अशी मी मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे मागणी.